नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा डायरेक्शन अकॅडमीवर आपलं स्वागत करतो. बघा आज मी तुम्हाला सरळ सेवेबद्दल काय माहिती सांगणार आहोत. बरेच विद्यार्थी आता काय तर डिग्री पासआउट झालेली असतात आणि यांचं म्हणणं काय असतं की सर सहा एक महिने चांगला आम्ही जर अभ्यास केला आणि चांगली पोस्ट मिळेल का? तर तुम्ही सहा एक महिने जर रेग्युलर सात आठ तास चांगला अभ्यास केला तर तुम्ही काय सरळ सेवेमधून बरेच असे चांगले पद आहेत की तुम्हाला काय पोस्ट घेऊन तुम्ही काय जॉईन होऊ शकता. तर तेच मी तुम्हाला माहिती सांगणार आहोत. बघा एम पी एस राज्य शासन काय करतंय तर दोन पद भरत असते, एक M P S C through भरत असते आणि दुसरं कोणा थ्रू भरत असते तर बघा दुसरं सरळ सेवे. तर मी तुम्हाला सरळ सेवेमध्ये सांगणार आहोत. बघा एम पी एस सी कसं करत असते, एम पी एस सी मध्ये बघा ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी हे तीन पद भरले जातात. बघा ग्रुप हा ग्रुप सी सरळ सेवेमध्ये फक्त काय तर ग्रुप सी आणि डी, फक्त एकच सरळ सेवेमध्ये एकच एक्झाम द्यायची आणि पास. एम पी एस सी मध्ये काय असते, प्रिलिम असते, मेन्स असते आणि इंटरव्ह्यू असते. याला प्रोसेस पण वेळ पण खूप लागते. मग आपल्याला काय कमी कालावधीमध्ये एक चांगली पोस्ट घ्यायची असते. मग याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहो की नेमकी काय की सरळ सेवेबद्दल नेमकी माहिती काय काय सांगणार आहो. तर सरळ सेवा म्हणजे काय, याच्या अंतर्गत कोणकोणती पदे येतात, या परीक्षेची पद्धती कशी असते, ही परीक्षा पद्धती कशी असते आणि त्याच्यानंतर अभ्यासक्रम काय असतो. आता सरळ सेवा मी तुम्हाला सांगितली की काय की एकच एक्झाम द्यायची आणि काय पास व्हायचं. मग तुम्ही म्हणसाल सर काही पोलीस भरती झालं, वनरक्षक भरती झाले, याच्यामध्ये काय असतात दोन असतात. आधी काय असते पोलीस भरतीला आधी ग्राउंड आहे, बघा पन्नास मार्काचं ग्राउंड असते, वनरक्षकला काय आहे नंतर ग्राउंड आहे. तर याच्यामध्ये काही महत्वाची पदं, आता सरळ सेवेमध्ये तर भरपूर पदं येतात पण काही जी महत्वाची पदं आहेत ना ही मी तुम्हाला सांगणार आहोत. तर बघा कोणकोणती येतं, तर बघा याच्यामध्ये बघा महसूल विभागामध्ये कोणकोणतं पद येते. बघा हे तलाठी पद, बघा हे तलाठी पद इतकं हे काय तर एका तलाठ्याकडे काय पूर्ण गावाचं काय असते तर कारभार असते, पूर्ण गावाची जी जमीन असो गावाचा जो कारभार हे तलाठ्याकडे असते. त्यानंतर मंडळ अधिकारी असते आणि काय लिपिक टंकलेखन. बघा यांना जवळपास काय सत्तर हजार जवळपास वेतन असते यांना. हे हे पद हे कोणते, हे महसूल महसूल विभागामधून भरले जातात. त्याच्यानंतर बघा कोणतं येतंय तर बघा ग्रामसेवक. आता हा ग्रामसेवक कोण असते तर गावाचा का असते सचिव असते, ग्रामविकास अधि ग्रामपंचायत अधिकारी. आता याचं नाव ग्रामपंचायत अधिकारी असं, हा काय असते तर गावाचा सचिव असते. सरपंच गावाचा काय प्रमुख नागरिक असते आणि त्याच्यानंतर कोण तर गावाचा सचिव, हा कोण असते तर ग्रामसेवक असते. त्याच्यानंतर बघा हे विस्तार अधिकारी एक पद आहे आणि त्याच्यानंतर कृषी सेवक, की ज्या विद्यार्थ्यांची काय तर आत्ताच समजा बी एस सी ॲग्रीमधून काय पासआउट झाले अशा विद्यार्थी मित्रांसाठी एक कृषी सेवक एक चांगलं पद आहे की त्यांनाच फक्त फॉर्म भरता येते, बाकीच्यांना कोणाला फॉर्म भरता येत नाही. बाकी तुम्ही कोणती पण डिग्री पासआउट व्हा तुम्हाला फॉर्म फक्त कृषी सेवकमध्ये काही कृषी सेवक या काय मुलांनाच भरता येते. मग गृह विभागामध्ये पोलीस भरती, या पोलीस भरतीमध्ये बघा पन्नास मार्काचं काय असते तुमचं ग्राउंड असते आधी आणि नंतर काय शंभर मार्काचं काय असते तर पेपर असते. याच्यामध्ये विषय किती येतं हे विषय पण मी तुम्हाला समोर सांगणार. त्याच्यानंतर बघा तुरुंग शिपाई हे पण एक पद काय या गृह विभागामध्येच येते. बघा मग पुढचे बघा कोणकोणते पद येतात. त्याच्यानंतर बघा काय की आरोग्य भरती, बघा काय तर बघा हे आरोग्य भरती, बघा आरोग्य सेवक येते म्हणजे काय तर बघा जे हॉस्पिटलमध्ये नर्सिंग वगैरे असतात किंवा पॅथॉलॉजी असते आपली मोठाल्या पॅथॉलॉजी, याच्यामध्ये काय तर आरोग्य सेवक हे पद असते. त्याच्यानंतर बघा काय तर औषधी निर्मिती म्हणजे काय की ज्यांची डी फार्मसी वगैरे कोर्स झालेला आहे, डी आपलं डिप्लोमा झालेला आहे किंवा बी फार्मसी, यांनाही काय ही एक्झाम देता येते. ड्रग्ज ऑफिसर वगैरे त्यांच्यासाठी ही एक्झाम. त्यानंतर बघा बॉम्बे हायकोर्ट आत्ताच जागा निघलेल्या आहेत बऱ्याच महिलांच्या ज्यांचं, तर हा आता बॉम्बे हायकोर्टच्या खूप साऱ्या जागा निघल्या त्यांच्यासाठी ही भरती होती. बघा त्याच्यानंतर वनरक्षक, आता वनरक्षक मी तुम्हाला सांगितलं वनरक्षकमध्ये काय असते तर बघा साठ क्वेश्चन असतात, एक क्वेश्चन दोन मार्काला असते, असं एकशे वीस मार्काची काय असते तुमची काय असते तर ऑब्जेक्टिव्ह असते. म्हणजे हिच्यात चार विषय असतात, पंधरा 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 असे किती तर साठ क्वेश्चन असतात, एकशे वीस मार्काला असते. आणि ग्राउंड तुमचं किती मार्काचं असते तर ऐंशी मार्काचं तुमचं इथं ग्राउंड असते, म्हणजे एकशे वीस प्लस काय तर इथं ऐंशी, म्हणजे टोटल बघा टोटल किती तर पंधरा मार्काचं, पंधरा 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 आणि चार विषय असतात पंधरा पंधरा, टोटल क्वेश्चन किती व्हायले तर साठ क्वेश्चन, साठ क्वेश्चन, एक क्वेश्चन कितीला दोन मार्काला, म्हणजे इथे एकशे वीस मार्काला आणि ग्राउंड तुमचा ऐंशी मार्काला, म्हणजे टोटल किती दोनशे मार्क, दोनशे मार्काची ही एक्झाम असते. पण हिच्यात कसं असते की आधी काय असते तुमची ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असते साठ मार्काची, साठ क्वेश्चन एकशे वीस मार्काची, दोन तास वेळ असते तिला. आणि पोलीस भरतीचं कसं आहे तर पोलीस भरतीचं आधी काय असते ग्राउंड असते. त्याच्यानंतर बघा इथं वरिष्ठ लिपिक येत आहे, इथं कनिष्ठ लिपिक येते. बघा इथं कनिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिक दोन पद येतं. त्यानंतर बघा लघुलेखक येते, शिपाई येते आणि डाटा एंट्री ऑपरेटर, ही काही महत्वाची सरळ सेवेची काही पदे येतात. त्याच्यानंतर बघा बांधकाम विभागामध्ये पण काही महत्वाची पदे येतात, जलसंपदामध्ये पण काही सरळ सेवेची काय महत्वाची पदे येतात. तर बघा आपण काही ही महत्वाची पदे बघितली. मग सर तुम्ही म्हणसाल सर विषय किती असतात, बघा कोणती पण सरळ सेवा एक्झाम घ्या त्याला ही चारच विषय येतात. एक कोणता, एक मराठी असते बघा, दुसरा कोणता असते, दुसरा इंग्रजी असते, तिसरा सामान्य विज्ञान असते आणि चौथा गणित बुद्धिमत्ता. हे काय येतं तर चार विषय असतात. मग सर चार विषय असतात तर मग क्वेश्चन किती तर बघा पंचवीस क्वेश्चन मराठीचे येतात तुम्हाला, एक क्वेश्चन दोन मार्काला असते. इथं बघा पंचवीस क्वेश्चन इंग्रजी असते, एक क्वेश्चन दोन मार्काला, पंचवीस क्वेश्चन सामान्य विज्ञानाचे असतात आणि पंचवीस क्वेश्चन कशाचे तर गणित बुद्धिमत्ता. म्हणजे क्वेश्चन असतात शंभर तुमचे, क्वेश्चन किती शंभर असतात, एक क्वेश्चन दोन मार्काला म्हणजे किती तर दोनशे मार्काचं काय असते तुमचं, तर इथं दोनशे मार्क असतात. म्हणजे एक क्वेश्चन क्वेश्चन किती येतं शंभर आणि मार्क किती येतं दोनशे, म्हणजे एक क्वेश्चन दोन मार्काला असते. तर मग आता सर तुम्ही म्हणसाल की सर तुम्ही सरळ सेवा सांगितलं, भरती सांगितली, बॅच आता कोणती नेमकी बॅच घ्यावा, कशा बॅच घ्यायच्या काय, तर बघा मी तुम्हाला सांगतो की कोणकोणत्या बॅच येतं. बघा संपूर्ण सरळसेवा भरतीसाठी पंचवीस सव्वीस, तर बघा कोणकोणत्या बॅच, याच्यात तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, नगर परिषद आहे, बघा महानगरपालिका आहे, कृषी सेवक आहे, पोलीस भरती आहे, त्यानंतर वन विभाग आहे, आरोग्य विभाग, इतर काही सरळ सेवेच्या काय भरती आहेत. मग बघा आता ह्या बॅच कशा आहेत, तर आपल्याला माहिती आहे पोलीस भरती जर एक पेपर सोडला तर बाकी सगळ्या एक्झाम कोण घेते, टी सी एस आणि I B P S. मग हा पॅटर्न आपण जे समजा शिकवणार आहोत हा टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार असणार आहे. तुमची एक्झाम पण काय जे आपण इथं जे तुम्हाला पी डी एफ स्वरूपात जी कोणती एक्झाम घेणार आहोत, बघा काय मॉक टेस्ट सिरीज ह्या कशा तर टी सी एस आणि I B P S या पॅटर्ननुसारच राहणार आहेत. त्याच्यानंतर बघा याच्यात वैशिष्ट्ये काय आहेत या बॅचमध्ये, तर बघा अनलिमिटेड वॉच टाइम तुम्ही व्हिडिओ बघू शकता, म्हणजे किती पण वेळेस काय तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्याच्यानंतर मॉक टेस्ट सिरीज येतं, तुम्ही सोडवू शकता. पी डी एफ स्वरूपात काय येतं, नोट्स येतं. बघा या बॅचची व्हॅलिडिटी किती आहे, तर या बॅचची व्हॅलिडिटी एक वर्ष जवळपास आहे आणि टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसारच काय तर तुमच्या क्वेश्चन प्रॅक्टिसचा काय सराव असणार आहे. आणि असे आपण किती तर जवळपास तीन हजार प्लस काय क्वेश्चनचा काय तुमच्याकडून सराव करून घेणार आहोत. मग बघा आता हे झालं. आता सर बॅचेस बघा या बॅच कशी असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे, म्हणजे तुम्ही जर एखादा लाईव्ह लेक्चर नाही बघता आलं तर तुम्ही नंतर रेकॉर्डेड बघू शकता. ही बॅचच्या व्हॅलिडिटी पूर्ण एक वर्षाची. त्याच्यानंतर बघा विषय किती येतं, तुम्हाला सांगितलं आत्ताच गणित, मराठी, बघा काय मराठी आहे, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता आहे, इंग्रजी आहे आणि सामान्य विज्ञान. मग सर ही बॅच कितीला आहे, तर बघा या बॅचची फीस किती होती, दोन हजार नऊशे नव्याण्णव. सर आता किती आहे, तर आता बघा एक हजार चारशे नव्याण्णव, म्हणजे काय तर नवीन वर्षाची काय पन्नास टक्के तुम्हाला काय देण्यात आली, सूट देण्यात आली. बघा ही फीस काहीच काळासाठी काय कमी करण्यात आली, नवीन वर्षासाठी काय सर्व विद्यार्थ्यांना काय पन्नास टक्के सूट देण्यात आली. बघा त्याच्यानंतर बॅचेस बघा तुम्हाला कोणती बॅच लावायची, म्हणजे काही काही मुलांची काय झाली असते की कृषीची डिग्री झाली असते, काही मुलांचा डिप्लोमा झालेला असते, डी फार्मसी बी फार्मसी, काही मुलांचे वेगवेगळ्या डिग्र्या झालेल्या असतात. मग बघा तलाठी, ही तलाठी म्हणजे काय तर तुम्ही कोणती पण समजा काय डिग्री पास आउट व्हा, मग सायन्स असो, आर्ट असो किंवा कॉमर्स असो, त्याच्यासाठी तुम्ही काय तर ही एक्झाम देऊ शकता. बघा तर याच्यामध्ये काय तर ही तलाठी सर्वच देऊ शकतात. याची फीस बघा किती आहे, तर नऊशे नव्याण्णव रुपये, एक हजार नऊशे नव्याण्णव होती. त्यानंतर बघा आरोग्यमध्ये, आरोग्यमध्ये बघा फीस किती आहे, बघा ही बॅच बघा आरोग्य सेवकमध्ये. त्याच्यानंतर बघा न महानगरपालिका, महानगरपालिकेची पण बॅच आहे इथं, सगळं तेच आहे. त्यानंतर बघा ग्रामसेवक, कालच मी ग्रामसेवकावर काय एक व्हिडिओ टाकलेला आहे आपला की ग्रामसेवक नेमकं पद काय असते, त्याला पात्रता काय असते, त्याच्यात अभ्यासक्रम काय आहे, टेक्निकल किती मार्काचा आहे, नॉन टेक्निकल किती मार्काचा आहे, जी एस किती आहे, त्याच्यानंतर मराठी किती मार्काचं आहे, ते इंग्रजी किती मार्काचं आहे, क्वेश्चन किती येतात, पूर्ण त्याचा मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे. याच आपल्या ॲपवर एकदा बघून घ्या ज्यांना बघायचं असेल. त्याच्यानंतर बघा पुढची बॅच बघा, तर बघा वनरक्षक आहे की बाबा ज्याची बारावी झालेली, सर मला लवकरात लवकर, त्याच्यासाठी ही बॅच आहे बघा. तर बघा ही काय वनरक्षक भरती, ही पण काय लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी की काय साठ क्वेश्चन असतात, एकशे वीस मार्काला क्वेश्चन असतात आणि नंतर काय ऐंशी मार्काचं काय असतंय ग्राउंड असतंय. बघा ज्यांना वनरक्षकची भरती करायचं असेल त्यांनी बघा कृषी सेवक, आता ही कृषी सेवक कोणासाठी तर ज्याची फक्त बी एस सी ॲग्री झाली अशाच मुलांना ही एक्झाम देता येते, बाकीच्या मुलांना देता येत नाही. म्हणजे बघा आपलं कॉमर्स आणि आर्टवाल्यांना ही देता येत नाही. बघा याची पण सगळी फीस बघा नऊशे नव्याण्णवची. त्यानंतर बघा पोलीस भरती, पोलीस भरती ही सर्वांना देता येते, पोलीस भरतीची पण आपली बॅच आहे. सगळे बघा ही ज्यांना जी नगर परिषदची पण बॅच आहे, तुम्हाला जी कोणती तुमची ड्रीम पोस्ट आहे किंवा जी तुम्हाला पोस्ट आवडते किंवा ज्या खात्यामध्ये तुम्हाला काम करायला आवडते ती तुम्ही कोणती पण बॅच परचेस करू शकता. लवकरात लवकर तुम्हाला जी आवडत असेल ती बॅच परचेस करा, कारण की ही जी सूट आहे पन्नास टक्के ही काही कालावधीसाठीच आहे, नंतर आम्ही फीस वाढवणार आहोत. बघा त्याच्यानंतर आपलं काय तर बघा हे आपलं ॲप आहे, डायरेक्शन अकॅडमीचं हे ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर बघा हे ॲप केलं, त्याच्यानंतर बघा हे टेलिग्राम आहे, हे टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. म्हणजे काय नवीन कोणती भरती येणार आहे किंवा कोणती ॲड येणार आहे किंवा काय नवीन घटना घडलेत ह्या तुम्हाला या काय तर या टेलिग्राम चॅनलवर कळणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, ही सर्वांना माहिती समजलीच असेल, आपण इथं थांबू.